नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
माणगाववाडी इथल्या यल्लम्मा कुडीजवळील ओढ्यामध्ये गावठी हातभट्टीची दारू काढत असल्याची माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांच्यासह पथकाने धाड टाकून सुमारे पाच लाख चौऱ्याऐंशी हजार आठशे रुपये मुद्देमाल ताब्यात घेतला. पोलिसांची चाहूल लागताच दारू काढणाऱ्या तिघांनी घटनास्थळावरून पळ काढला. ही कारवाई शुक्रवारी सायंकाळी करण्यात आली. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील माणगाववाडी इथल्या यल्लम्मा कुडीजवळील सरकारी ओढ्यामध्ये झुडपाच्या आडोशास उघड्यावर माणगाववाडीमधील बाबासो सुभाष खोत आणि रुकडीमधील आकाश सुनील भोसले, आकाश मनोहर कांबळे हे त्यांच्या कब्जात गावठी हातभट्टीची दारू तयार करण्यासाठी भट्टीची निर्मिती करून त्या ठिकाणी प्रक्रिया करण्यासाठी ठेवलेले बेचाळीसशे लिटर पक्के रसायन, दोन हजार लिटर गावठी हातभट्टीची तयार दारू तसेच दारू तयार करण्यासाठी वापरलेली लोखंडी बॅरेल, ॲल्युमिनियम डबे, प्लास्टिक पाईप, दारू अगर दारू तयार करण्यासाठी लागणारे साहित्याची वाहतूक करण्यासाठी वापरण्यात आलेल्या मोटरसायकली व इतर साहित्य असे एकूण पाच लाख चौऱ्याऐंशी हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. पोलिसांच्या कारवाईची चाहूल लागताच ताब्यातील मोटरसायकली तेथेच सोडून पळून गेले आहेत. म्हणून याबाबत महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट क फ प्रमाणे गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांच्या मार्गदर्शनाखाली यांचे सहाय्यक फौजदार सुरजानंद चव्हाण हे करीत आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक शरद मेमाने, सहाय्यक फौजदार सुरजानंद चव्हाण, मच्छिंद्र पटेकर, मदन मदाळे, सागर पोवार, अतुल निकम, सहाय्यक फौजदार राजेंद्र उगलमुगले, सहाय्यक फौजदार गजेंद्र पाटील यांच्या पथकाने केली.